जर तुम्ही तुमच्याच घरामध्ये आहात आणि तुम्हाला वॉर्निंग दिली जाईल की तुम्ही घरातून बाहेर निघायचं नाही, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, जर आपण ज्या एरियामध्ये राहतोय आणि आपल्याला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली की त्या एरियाच्या गेटवर जायचं नाही, तर कसं वाटेल? मित्रांनो, स्टोरी सुरू करण्याआधी अशाच हंटेड, हिस्टॉरिकल, मिस्टेरियस गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडे. मित्रांनो, ही जी घटना आहे, ही घटना मुंबई माहीम मधली आहे. माहीममध्ये एक फेमस अपार्टमेंट आहे, पण काही कारणामुळं आम्ही ह्या अपार्टमेंटचं नाव सांगणार नाही, कारण काही प्रॉपर्टी इश्यू होतो आणि तो एरिया एकदम डेव्हलप झालेला पॉश एरिया आहे. आता तुम्हाला डायरेक्ट मी स्टोरी सांगतो. मित्रांनो, वंदना नावाची एक मुलगी तिच्या आई आणि वडिलांबरोबर त्याच अपार्टमेंटमध्ये राहायची आणि वंदनाचं एक्झाम जवळ आले होते आणि ती स्टडी करत होती. एक दिवशी असं झालं की तिच्या आई वडील त्यांना बाहेर जायचं होतं आणि लॉकडाऊन नुकताच संपलं होतं. नुकताच म्हणजे लॉकडाऊनचा सराव चालूच होता, नुकताच थोडंफार म्हणजे मार्केट चालू झालं होतं. आता तिच्या आई वडिलांनी तिला सांगितलं की आम्ही बाहेर चाललोय, तर तू अजिबात घरातून बाहेर निघू नको, मोस्टली रात्री तर अजिबात खाली उतरू नको. आता वंदनाने तिच्या आई वडिलांना बोलली की मी पण येते तुमच्या बरोबर. तिच्या आई वडील म्हणाले की तुझी एक्झाम आहे, तू स्टडी कर, आम्ही काय आज जाईल आणि उद्या येईल किंवा आम्ही रात्रीच परत येऊ. आता हे बोलून तिच्या घरचे गेले. आता वंदना घरात एकटीच होती आणि बऱ्यापैकी लॉकडाऊनचा असर होता. आता वंदना बोर झाली, तिला भूक लागली होती. तिने फ्रीजमध्ये बघितलं, फ्रीजमध्ये काय थोडंफार खायला होतं. आता ती एकदम बोर झाली, किती वेळ टीव्ही बघणार ना. तर तिने एक विचार केला की तिची मैत्रीण त्याच बिल्डिंगच्या समोर एका बिल्डिंगमध्ये अपार्टमेंटमध्ये राहत होती, तिचं नाव रुपाली होतं. आता वंदनाने विचार केला की आपण रुपालीच्या घरी जाऊ आणि तिथं जाऊन काय एन्जॉय करू, थोडंफार खाऊ आणि संध्याकाळ झाली की घरी येऊ, आई वडिलांना पण काय कळणार नाही. आता वंदनाने काय केलं की चप्पल वगैरे घातली आणि घराला लॉक केलं आणि ती बिल्डिंगच्या खाली उतरली. आणि तिची ज्या बिल्डिंगच्या खाली उतरल्यावर कंपाऊंड होतं आणि कंपाऊंडच्या समोरच ती बिल्डिंग होती आणि त्याच्या पुढं मेन गेट होतं. आता मित्रांनो, पहिलं तुम्हाला हे सांगतो की ती बिल्डिंग एवढी प्रसिद्ध आहे, त्या जे गेट होतं त्या बिल्डिंगचं, त्या गेटवर भरपूर जणांना भरपूर विचित्र अनुभव आलेले आहेत. ही उतरली आणि ही तिच्या मैत्रिणीच्या म्हणजे रुपालीच्या घरी गेली. आता त्यांनी दिवसभर काय ऑर्डर केली, खायला घेतलं, मागवलं, जेवण वगैरे केलं, टीव्ही वगैरे बघत बसले त्या, त्यांनी एन्जॉय केला. आता खूप वेळ झाला होता, म्हणजे रात्रीचे 11:30 12ची वेळ आली होती. तर आता वंदनाच्या लक्षात आलं की एवढी वेळ झाली, आता मी घरी जाते, कारण की मम्मी पप्पा यायची वेळ झाली. त्यामुळं वंदनाने तिच्या मैत्रिणीला रुपालीला म्हणाली की मी जाते घरी आणि माझे आता मम्मी पप्पा येतील, त्यामुळे मला जायला लागेल. रुपाली तिला एकच बोलली, अरे एवढ्या रात्री कशी काय चालली तू? वंदनाने काय आता काय कॅज्युअली घेतलं आणि तिच्याकडे बघून फक्त स्माइल केली आणि ती निघाली. आता ती तिच्या बिल्डिंग मधनं खाली उतरली आणि तिची समोरच बिल्डिंग होती, तर तिला तिच्या बिल्डिंग मध्ये जायचं होतं. आता ती खाली आल्यावर ती विचार करायला लागली की मुंबई सारख्या एरियामध्ये एवढं सामसूम कसं काय बिल्डिंग मध्ये, अपार्टमेंटमध्ये, बाहेर कोणीच नाही. आता तर 11 11:30चा टाइम आहे, बाहेर कसं कोणी नाही. तिने इग्नोर केलं आणि ती आपल्या बिल्डिंगच्या दिशेला जाऊ लागली. तर ती चालत चालली होती ना, तर तिला आहे ना असं कोणीतरी दबक्या पावलाने चालत तिच्या मागे येतंय असं जाणवलं. तर तिने आजूबाजूला पाहिलं, मागे वळून पाहिलं तर कोणी नव्हतं. पण तिला त्याच दोन बिल्डिंगच्या मध्ये त्या कंपाऊंडमध्ये एक विहीर दिसली. ती विहीर अतिशय जुनी दगडी बांधकाम असलेली होती. तर हिने विचार केला की मुंबईसारख्या एरियामध्ये, अशा पॉश एरियामध्ये ही विहीर कशी काय? म्हणून तिने काय केलं, त्या विहिरीकडे जायचं ठरवलं. म्हणून ती हळूहळू थोडंफार त्या विहिरीच्या जवळ जाऊ लागली. अचानक तिला आता तो जो दबक्या पावलाने आवाज येत होता चालण्याचा, तो आवाज आता पळण्यामध्ये येऊ लागला. म्हणून ती आजूबाजूला बघायला लागली. तर बघते तर काय, त्या विहिरीच्या समोर एक म्हातारी बाई, जिचं वय 80-85 असेल, ती बाई तिच्या हातामध्ये काहीतरी ताट आहे आणि ते ताट घेऊन घाईघाईने त्या विहिरीच्याकडे चालली. आता वंदनाने विचार केला की आजपर्यंत आपण एवढे दिवस राहतोय, कधी ही बाई दिसली नाही आणि ही कोण आहे आणि ही राहते कुठं, आजूबाजूला तर कुठं झोपडी दिसत नाही, काय नाही. म्हणून ती त्या बाईच्या इथे गेली आणि त्या बाईला विचारलं, आजी तुम्ही कोण आहात? तर त्या बाईने तिच्याकडे वळून पाहिलं आणि तिला म्हणाली, काय नाही पोरी, मी इथंच राहते आणि तू मला ओळखत नाही का? वंदना म्हणाली, मी ना तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं इथं. आता ती बाई बोलली की तुला जर माहित नसेल मी इथं राहते, तुला जर आठवत नसेल तर एक काम करशील का? वंदना म्हणाली, काय? हे बघ, तू पुढे ये माझ्याकडं. आता वंदनाच्या मनात तर असं काय नव्हतं, कारण की तो एरिया एकदम डेव्हलप, एकदम पॉश एरिया होता. ती घाबरली पण नव्हती. ती त्या बाईच्या पुढे गेली. आता त्या बाईने एका हाताने तिचा हात धरला आणि तिला त्या विहिरीकडे ओढत घेऊन चालली होती. आता वंदनाला कंट्रोलच होत नव्हता, कारण की ती एवढी घाबरली की ही बाई अचानक मला धरते आणि तिचा हात ओढत त्या विहिरीकडे नेते, म्हणून वंदना जोरात जोरात ओरडायला लागली. ते ऐकून त्या जी सोसायटी होती त्यातल्या काही लाईटी वगैरे लागल्या, असे जागा झाले लोक, पण कुणाची हिंमत नाही झाली की खाली येऊन त्या वंदनाला काय झालं बघायचं. आता वंदना त्या बाईच्या एकदम जवळ आली होती, तिला ओढत होती ती बाई. वंदनाला आता काही सुधरत नव्हतं, त्याच्यामुळे तिने काय केलं, तिच्या पायात जी चप्पल होती ती चप्पल तिने काढली आणि त्या बाईच्या हाताला झटका देऊन पळायला लागली. पण असं म्हणतात मित्रांनो, ज्यावेळेस आपण त्या शक्तीच्या ह्याच्यात अडकतो त्यावेळेस आपल्याला आपल्या नजरेसमोर जे असतं ते खरं नसतं. वंदनाला सगळीकडं एक असं जंगल आणि छोट्या झोपड्या दिसत होत्या. तिची स्वतःची अपार्टमेंट जी बिल्डिंग होती ती दिसत नव्हती. वंदना त्याच एरियामध्ये इकडे तिकडे फिरत होती आणि ती बाई त्या विहिरीच्या कट्ट्यावर बसून तिच्याकडे बघून नुसती हसत होती. आता वंदना एवढी घाबरली होती की तिला काही कळत नव्हतं, काय करावं सुचतच नव्हतं, कारण की तिला बिल्डिंग पण दिसत नव्हती तिची. तिने काय केलं, आता जोरात किंचाळायला पुन्हा सुरुवात केली. आता ती बाई हळू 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 त्या विहिरीमध्ये खाली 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 जात होती. ते बघून जरा वंदनाला धीर आला आणि ती बाई पूर्णपणे गायब झाली. वंदना तिथंच बेशुद्ध झाली. आता सकाळची वेळ झाली होती, साधारण 5-5:30ची वेळ होती. वंदनाचे आई वडील एक कारमध्ये एंटर झाले त्या बिल्डिंगमध्ये, त्या सोसायटीमध्ये. बघतायत तर काय, वंदना तिथं पायात चप्पल नाहीये, म्हणजे एकदम विचित्र अवस्था झालेली तिची, केस बीस विस्कटलेले, कपडे खराब झाले होते, तशी पडली होती. ते बघून तिची आई जोरात किंचाळली आणि गाडीतनं उतरले आणि वंदनाला उचललं आणि घरी नेलं. आता बऱ्यापैकी लोक सोसायटीमधले खाली आले होते आणि त्यांनी त्या वंदनाची हालत पाहिली होती. आता वंदनाला रूम मध्ये नेलं, तिच्या तोंडावर पाणी मारलं. वंदना आता थोडी रिलॅक्स झाली, शुद्ध आली तिला. वंदनाला जशी उठली वंदना तसं तिच्या आईने तिला विचारलं, तू खाली का आली, काय झालं? तर वंदनाने घडलेला पूर्ण इन्सिडन्स तिच्या आईला सांगितलं. तिच्या आईने ते ऐकून एकच म्हणाले तिचे आई वडील, आम्ही तुला बोललो होतो की खाली उतरू नको, ही सोसायटी हंटेड प्लेस आहे, भूताटकीची आहे, तुला मी सांगितलं होतं. आता जे आजूबाजूचे लोक जमा झालते त्या लोकांनी तिच्या आई वडिलांना सांगितलं की आम्हालाही आवाज येत होता वंदनाचा किंचाळण्याचा, पण आम्ही खाली उतरायची डेअरिंग केली नाही. मित्रांनो, ही घटना घडून आज बरोबर लॉकडाऊन संपला आणि ही घटना घडली, म्हणजे साधारण 3 ते 4 वर्ष झालेले आहेत. आजही त्या सोसायटीमध्ये, त्या पार्किंग एरियामध्ये, त्या कंपाऊंडमध्ये कोणी रात्रीच्या वेळी दिसत नाही. हा तो एरिया एकदम पॉश आहे, पण संध्याकाळ झाली की सगळे आपापल्या घरात असतात. त्याच्या मागची स्टोरी अशी आहे मित्रांनो, की ती सोसायटी व्हायच्या अगोदर तिथं अशी पडीक जागा होती आणि तिथं एक म्हातारी बाई राहायची. एक मुस्लिम बिल्डर होता. त्या बिल्डरनी त्या बाईला तिथनं हटवायचा प्रयत्न केला, कारण का की ती जागा तिचीच होती. तो तिला पैसेही देत होता, पण त्या बाईला ती जागा विकायची नव्हती. म्हणून त्या बिल्डरनी काही लोक पाठवून त्या बाईला त्या विहिरीतच तडपडून तडपडून मारली आणि त्या विहिरीत टाकली. तेव्हापासून ही सोसायटी जशी झाली आहे तशी त्या सोसायटीमध्ये ती बाई, ती म्हातारी भरपूर लोकांना दिसली आहे. तिथला इव्हन तो वॉचमन आहे, त्या वॉचमनला पण भरपूर वेळा ती दिसली आहे आणि तो त्या विहिरीच्या साईडला जायची डेअरिंग करत नाही. आजही विहीर ती तिथंच आहे, ती विहीर बुजवली नाहीये, कारण की जेव्हा पण त्या विहिरीला बुजवायचा प्रयत्न केलाय त्यावेळेस अपघातच झालेत, कोणाचं तरी मरणच झालंय. त्यामुळे ती विहीर आजही त्या माहीमच्या पॉश सोसायटीमध्ये आहे. मित्रांनो, अशाच सत्य, हंटेड, मिस्टिरियस घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.